नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ वंदना यशवंत शिरसाट, राहणार मुंबई. सर्वप्रथम मी स्वयंप्रभा महिला मंच आणि अध्यक्षा सौ स्मिताताई वित्ते यांनी जी राज्यस्तरीय होऊ दे व्हायरल काव्यवाचन स्पर्धा आयोजित केली आणि त्यामध्ये आम्हाला सहभागी होण्याची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप आभार. आज संपूर्ण जगाला करोना नावाच्या सूक्ष्मजीवाने नाचवले आहे आणि त्यासाठी मी निसर्गाला साद घालीत आहे. माझे कवितेचे शीर्षक आहे हे निसर्गा. हे निसर्गा, आज आम्ही हरलो आहोत. खरंच निसर्गा, आज आम्ही चुकलो आहोत. प्राणी म्हणू नको की पक्षी म्हणू नको, सगळी तुझीच लेकरे, पण आम्ही कुणाला जुमानले नाही. शोभेसाठी म्हण की जिभेसाठी म्हण, आम्ही कुणाला सोडले नाही. जंगले तोडली, झाडे तोडली, पशुपक्षी रस्त्यावर आणली, सिमेंटची जंगले उभारली, आकाशालाही ठेंगणे केले, उंच भरारी मारली. विज्ञानाने आम्ही खूप खूप पुढे गेलो आहोत, पण आज तुझ्या पुढे झुकलो आहोत. पण आज तुझ्या पुढे झुकलो आहोत. निसर्गा, खरंच आज आम्ही चुकलो आहोत. जगाच्या या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत, जगाच्या या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत उडणारे आम्ही कोरोनासारख्या सूक्ष्मजीवापुढे आज हतबल झालो आहोत. चार भिंतीत लपलो आहोत. खरंच आज आम्ही हरलो आहोत. तू नेहमीच सावध केलेस आम्हाला, तू नेहमीच सावध केलेस आम्हाला. कधी अवकाळी पाऊस तर कधी भूकंप, आणि आज काय तर म्हणे कोरोना व्हायरस. आज आम्हाला कळले आहे, तू भलताच चिडला आहेस. चार भिंतीत कोंडून आम्हाला माणुसकी शिकवली आहेस. बस कर आता, बस कर आता, माफ कर आम्हाला. जगणार आहोत, मरणार आहोत आणि शेवटी काय, तुझ्याच कुशीत विसावणार आहोत. निसर्गा, निसर्गा, चुकलो जरी आम्ही, एक संधी हवी आहे, तुझी साथ हवी आहे. काहीही म्हण निसर्गा, काहीही म्हण निसर्गा, आज तुझीच लेकरे तुलाच सांगत आहोत. जन्म तू दिलास आणि आम्ही वैज्ञानिक झालो. तुझाच अभ्यास करता करता आज विचारवंत झालो. विज्ञानाला पुढे नेणार आहोत, विज्ञानाला पुढे नेणार आहोत. या संकटातूनही मार्ग काढणार आहोत. तुझ्याच सोबत पुढे पुढे चालणार आहोत. पडली होती थोडी भुरळ, पडली होती थोडी भुरळ, पण आता सावरलो आहोत. प्राणी मात्रापासून खूप काही शिकलो आहोत. आता फक्त एकच आहे, आता फक्त एकच आहे, माणुसकीला जपणार आहोत, वर्णभेद संपवणार आहोत, प्राणी मात्रांवर प्रेम करणार आहोत, विज्ञानासोबत उडणार आहोत. पण निसर्गा, आम्ही तुला जपणार आहोत, आम्ही तुला जपणार आहोत. धन्यवाद.